या धुळे शहरामध्ये मोठ्या संख्येने अवैध धंदे, दोन नंबरचे धंदे या ठिकाणी सुरू आहेत आणि त्याची पोलखोल आणि संपूर्ण माहिती जनतेसमोर यावी, आपल्या मार्फत आपण जनतेपर्यंत पोहोचावी, यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आज धुळे शहरामध्ये जवळपास विविध प्रकारचे एकवीस अवैध दोन नंबरचे धंदे या धुळे शहरामध्ये चालू आहेत. या ठिकाणी सट्टापेढी असेल, मटका असेल, चक्री असेल, कालीपिली असेल, बरोबर आहे, बनावट दारू असेल, गुटखा, सोरट, कोरेक्सा बाटल्या, अवैध गॅस पुरवठा, गांजा, अवैध जनावर वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, टायगर, काला पिला, अवैध जनावरे वाहतूक, फोर पीस, चोरी आणि विमानच्या गाड्यांचे स्क्रॅपिंग अशा विविध प्रकारचे जवळपास एकवीस अवैध दोन नंबरचे धंदे या धुळे शहरामध्ये चालू आहे. मला तर असं म्हणायचं आहे की महाराष्ट्राची अवैध धंद्यांची राजधानी हा धुळे शहर बनलेला आहे, अशा आज म्हणायची वेळ या ठिकाणी आलेली आहे. याचं कारण आहे, आम्ही काही दिवसांपासून या संदर्भामध्ये लक्ष ठेवून होतो, या ठिकाणची माहिती आम्ही जमा करत होतो, माहिती संकलन करत होतो आणि हे पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की धुळे शहरामध्ये आज जवळपास तीनशे सदुसष्ट ठिकाणी अवैध आणि दोन नंबरचे धंदे आपल्या शहरामध्ये चालू आहेत. त्याची सुद्धा माहिती हे अतिशय संकटग्रस्त झालेले, घाबरलेले आहे. मला तर सांगावं असं वाटतं की नवीन कुठला तरी व्यापारी व्यावसायिक या धुळे शहरामध्ये नवीन व्यवसाय सुरू करायला घाबरतोय, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध धंदेचे कामकाज चालू झालेले आहे. मी या ठिकाणी आपल्यासमोर माहिती सादर करू शकतो की धुळे शहरामध्ये या याच्यामध्ये दिले की एकूण किती तीनशे सदुसष्ट अवैध धंदे तीनशे सदुसष्ट ठिकाणी सुरू आहे. या तीनशे सदुसष्ट म्हणजे एकवीस प्रकारच्या अवैध धंद्याची सर्रास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याची सुद्धा माहिती आपल्यासमोर मांडतो की आज धुळे शहरामध्ये सट्टा पेढी आहे, एकशे ऐंशी ठिकाणी सट्टा पेढ्या चालू आहे. मटका.